नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, ही एक 3D वीण आहे, दिसत असेल तुम्हाला. खूप सुंदर अशी ही वीण आहे. सुलट बाजूने ही याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चारच ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. आत धागा घ्यायचा, पहिला टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, अटी घ्यायची किंवा सुईला याप्रमाणे वेढा घ्यायचा आणि 2चा 1 उलटप्रमाणे करायचा. हेच शेवटपर्यंत एजिंगचा टाका उरेपर्यंत रिपीट करायचं आहे. एक उचलायचा, धागा आतमध्येच आहे, याप्रमाणे अटी घ्यायची, 2चा 1 उलटप्रमाणे करायचा. एजिंगच्या टाक्यापर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटीही एक उचलून घ्यायचा, अटी घ्यायची, 2चा 1 उलटप्रमाणे करायचा. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतर पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे. इथे सुरुवात एक उलट येईल, त्यानंतर अटी आहे ती विणायची आहे आणि त्यानंतर मग सगळी ओळ उलटच विणायची आहे. पण ही अटी कधी विणायची यासाठी पहिला टाका उलट विणायचा, नंतर अटी विणायची, त्यानंतर 2 उलट, एक अटीचा टाका उलटच विणायचा. याप्रमाणे हे येत जाईल. हे सांगायचं कारण असं की हे पहा, 2 टाके उलट विणल्यानंतर ही अटी विणायची आहे. ही वीण व्यवस्थित दिसण्यासाठी हे याप्रमाणेच विणावं लागेल. ही अटी आहे ती अशी पाठीमागून पुढे येते, तर कदाचित असं वाटू शकतं की पहिल्यांदा हा टाका विणायचा आहे आणि मग अटी विणायची आहे, तर त्यासाठी हे मी सांगितलेलं आहे. सुरुवात ज्याप्रमाणे सांगितली त्याप्रमाणे करायची आणि त्यानंतर आटी विणल्यानंतर 2 टाके साधे उलट विणायचे, त्यानंतर आटी येईल. याप्रमाणे हा सिक्वेन्स विणायचा आहे. एवढंच या ओळीमध्ये लक्षात ठेवायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी पण पहिल्यांदा आटी येईल आणि मग एक उलट, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. हे पहा, तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. आता रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिली आणि तिसरी ओळ एकसारखीच विणायची आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. तर तिसऱ्या ओळीची सुरुवात ही 2चा 1 उलट याप्रमाणे विणायची आहे. हे पहा, 2चा 1 उलट, 1 उचलायचा, सुईला वेढा द्यायचा. 2चा 1 उलट, 1 उचलायचा, सुईला वेढा. एजिंगचा टाका येईपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं. शेवटीही 2चा 1 उलटप्रमाणे विणायचा, 1 उचलायचा. मी शेवटचा एजिंगचा टाका सुलट विणणार आहे म्हणून फक्त धागा आतच ठेवायचा आणि एक सुलट विणणार आहे, त्यामुळे आपोआप इथे आटी येते. पण हा जर टाका तुम्ही उलट विणणार असाल तर ही आटी याप्रमाणे वेगळी तुम्हाला घ्यावी लागेल. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ रॉंग साईडला किंवा उलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. चौथ्या ओळीची सुरुवात मात्र पहिल्यांदा आटीने करायची, आटी पहिल्यांदा विणायची, त्यानंतर 2 उलट पुन्हा एक आटी विणायची, याप्रमाणे विणायचं आहे. सगळी ओळ उलटच विणायची आहे, फक्त आटी मात्र पहिल्यांदा विणल्यानंतर 2 टाक्यानंतर विणायची आहे. यामुळेच ही वीण व्यवस्थित दिसेल. शेवटी 2 उलट येतात, त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. या चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. अतिशय सुंदर 3D design दिसते ही, भरगच्च पण दिसते, थोडीशी ओपन पण आहे आणि फ्लॅट ही दिसत नाही. ही 3D प्रमाणे ही वीण दिसते.
ही वीण तुम्ही लेडीज स्वेटर्स, बाळाचे स्वेटर, जॅकेट्स, डिझायनर विणकाम, त्याचप्रमाणे बटवा वगैरे यासारख्या क्राफ्टच्या काही गोष्टींसाठी सुद्धा वापरू शकता. इव्हन ही वीण स्कार्फ्स किंवा शालसाठी सुद्धा छान दिसते. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.